श्री swami samarth. बघता बघता कॅलेंडरचं शेवटचं पान कधीच संपलं आणि हे वर्ष कसं सरलं हे कळलंच नाही. काही देऊन गेलं, काही घेऊन गेलं. जाता जाता मात्र हे वर्ष खूप काही शिकवून गेलं. काही जुन्या आठवणी जाग्या झाल्या तर काही नव्या स्मृतींनी ओंजळ भरून गेलं. आयुष्य म्हणजे मुलांनो असंच असतं. पुढे जाण्यासाठी काहीतरी मागं सोडावंच लागतं आणि पुन्हा नव्याने उगवण्यासाठी आधी सूर्याला जसं मावळायला लागतं तसंही तुम्हाला पुन्हा नव्याने सुरुवात करायसाठी काही गोष्टी पाठीमागे सोडाव्याच लागतात. आयुष्यात तुम्हाला सगळीच माणसं चांगली भेटतील असं होणारच नाही. चांगलं आहे तर वाईटही असणारच, हा नियम आहे. वाईट माणसांचं मनावर घेऊन घेणं सोडून द्यायचं. त्यांना जे बोलायचं आहे ते बोलू द्यायचं. आपण योग्य आहोत, आपण काही चूक करत नाही ना, हे आपल्याला माहीत आहे, मग झालं तर. आणि स्वतःला कधी कधी माणसांना तेच हवं असतं. आपण स्वतःला त्रास करून घेणं, आपण तसं केलं की त्यांचा उद्देश सफल होत असतो. ज्यावेळी कुठल्याही गोष्टीचा तुम्ही स्वतःच्या मनावर परिणाम करून घेता, तुम्ही स्वतःला त्रास करून घेता, इतरांच्या चुकांचा खापर तुम्ही स्वतःवर ओढावून घेता किंवा इतरांच्या चुकांमुळे तुम्ही स्वतःला त्रास करून घेता, तेच तर हवं असतं त्या लोकांना. ज्यावेळी तुम्हाला त्रास होऊ लागतो त्यावेळी त्यांना आनंद होत असतो. त्यामुळं या गोष्टी तुम्ही लक्षात घ्यायला हवं. आपण स्वतःला त्रास करून घेणं, आपण तसं केलं की त्यांचा उद्देश हा त्यावेळी सफल होत असतो. ह्यापेक्षा अशांना इग्नोर करायचं, दुर्लक्ष करायचं आणि आपण फक्त चांगलं घेत राहायचं आयुष्याकडून आणि चांगल्या मार्गावरती चालत राहायचं. रुसलंच असेल कोणी तर स्वतः बोलून सुरुवात तर करून बघा. प्रत्येक क्षण तुम्हाला जगता यायला हवा, जगता आलाच पाहिजे. वय, नोकरी, व्यवसाय, प्रतिष्ठा, जात पात, धर्म या पलीकडे जाऊनही एक माणूस म्हणून आपल्याला जगता आलं पाहिजे. नाचायची इच्छा असेल तर नाचून घ्या, मनसोक्त बागडून घ्या. लहानपणी वाटत असतं की मोठं व्हावं आणि मोठेपणी वाटतं श्रीमंत व्हावं आणि म्हातारपण आलं की त्यावेळी वाटतं परत आपण लहान व्हावं. या सगळ्या चक्रव्यूहामध्ये मात्र जगायचं राहून जातं. ज्याला जे आवडतं त्यासाठी स्वतः वेळ काढावा. खूप कमवून तरी कुठे घेऊन जायचं आहे आणि समजा कमवलं तरी पुढच्या पिढीला ते टिकवता आलं पाहिजे, यावरही आपला विश्वास असायला हवा. त्यामुळं जितका जगण्यासाठी पैसा महत्त्वाचा आहे तितका आपल्या चेहऱ्यावरचा आनंदही आपल्या जगण्यासाठी महत्त्वाचा आहे. कारण गेलेला क्षण कधीच परत येत नसतो. त्यामुळं या क्षणामध्ये तुम्ही किती क्षण जगला, किती जीवन जगला हे महत्त्वाचं आहे. किती आनंदी राहिला हे महत्त्वाचं आहे. कारण जीवन बघा क्षणभंगूर आहे. किती दिवस आहोत आणि काय ही कुणाला कल्पना नसते. त्यामुळं आयुष्यामध्ये रडत रुसत बसण्यापेक्षा, एकमेकांच्या चुका दाखवण्यापेक्षा आपण चांगल्या पद्धतीने राहायचा प्रयत्न करायचा, प्रामाणिक राहायचं.
कुणाच्याही वाईट विचारानं तुमचं कधीच काहीच वाईट होणार नाहीये, कारण तुमचा करता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. नेहमी लक्षात घ्या बाळा, आजचं अस्तित्व उद्या नसतंच आणि आजचं दुःखही तुमच्यासोबत उद्या संपणार आहे. माणसाचा जन्म प्रत्येक घरात होतो, परंतु माणुसकी ही काही ठराविक ठिकाणी जन्म घेते. जिथे माणुसकी जन्म घेते तिथं परमेश्वराचं वास्तव्य आहे. कारण हा जन्म मृत्यूचा खेळ परमेश्वराचा जरी असला पण त्यातलं जे कर्म असतं ते तुला घडवायचं आहे. घमेंड, अहंकार हे कधीही तुला शेवटपर्यंत पुरणार नाहीये. त्या ठिकाणी नेहमी तुला नम्रता असायला हवी, कारण तुमचं आयुष्य हे तुमच्या हातात आहे. परमेश्वरांनी जरी तुम्हाला श्वास दिला असेल तरी देखील तुमचं कर्तृत्व तुम्हाला स्वतःला घडवायचं आहे. ज्या ठिकाणी तुमच्याकडे नम्रता असेल त्या ठिकाणी नेहमीच प्रसन्नता असणार आहे आणि त्या ठिकाणी परमेश्वराचं वास्तव्य नेहमीच असणार आहे. नेहमी लक्षात घ्या, प्रसन्नतेशिवाय बुद्धीची एकाग्रता कधीही होणार नाही आणि ज्या ठिकाणी बुद्धीची स्थिरता आणि एकाग्रता नसेल त्या ठिकाणी तुम्हाला यशही मिळणार नाही. जे काही तुला आयुष्यामध्ये घडवायचं आहे, करायचं आहे, ज्या काही अडचणांचा सामना तू करत आहेस, संकटाचा सामना करत आहेस, जी तुझी लोकं तुझ्याजवळ नाही, कोणी आपलं मानत नाही, पण तुझं मन स्वच्छ आहे, तू प्रामाणिक आहेस, तरी देखील संकटाचा सामना करावा लागत आहे. अडचणी फक्त तुझ्या आयुष्यात येत आहेत. तर या सगळ्या प्रश्नांचं उत्तरं तुला आजच्या संदेशामध्ये मिळतील बाळा. ज्या काही घटना तुझ्या आयुष्यामध्ये घडत आहेत त्यालाही काहीतरी कारण असतं. तुझ्यावरती असे प्रसंग ओढवतात, अशा घटना तुझ्या आयुष्यामध्ये घडतात, पण त्यासोबतच तुझं नशीब तुला वेळेवर साथ देत नाही आणि तुझ्या आजूबाजूची तुझी आपली म्हणणारी लोकं देखील तुझा विचार करत नाहीत, तुझ्या मनाची काळजी ते करत नाहीत, तुझ्याशी ते प्रामाणिक नाहीत. फक्त त्यांनी तुझ्याकडून काम करून घेतले आणि बाजूला झाले आहेत. पण बाळा, नेहमी लक्षात घे, ज्याची संयम ठेवण्याची क्षमता जास्त असते, जो प्रामाणिक असतो, नेहमी इतरांचा विचार करत असतो, त्याच्या वाटेला दुःख अडचणी कायम येत असतात. बाळा, हीच तर परीक्षा असते. पण जे सुखाचे चार दिवस बघतात, इतरांना दुखवून त्रास देतात आणि स्वतःचं कसं होता फायदा होईल हे पाहत असतात, त्यांचं सुख हे चार दिवसाचं असतं. त्यांना आयुष्यामध्ये दुःखाचा सामना करावा लागतो आणि हे त्यांच्या प्रारब्ध असतं, ते कुणीही बदलू शकत नाही. प्रार्थनेद्वारे तुम्ही तुमच्या परमेश्वराशी संवाद साधता, त्यावेळी परमेश्वराने तुमची प्रत्येक गोष्ट ऐकलेली असते. नेहमी लक्षात घ्या मुलांनो, वेळ आणि काळ कोणासाठीही थांबत नाही. वेळ तुमच्यासाठी थांबणार नाही, पण तुम्हाला वेळेनुसार चालावं लागणार आहे. कोणालाही ते थांबवता येत नाही.
कारण तुला त्यातून ते कळणार आहे जे तुझ्यासाठी योग्य आहे किंवा तुझ्यासाठी काय चुकीचं आहे. तुझं दुःख या एका सेवेनं बदलणार आहे. आजच्या संदेशानंतर तू स्वामींना सहमती दर्शव आणि तुझ्या आयुष्यामध्ये कधीही न आलेला योग आजच्या दिवशी घडून येणार आहे. बाळा, मी तुमच्यासाठी अशी योजना करून ठेवली आहे. चमत्कारानं तुला कसं शोधून काढलं आणि तुमचं जीवन कसं बदललं ही कथा लवकरच सर्वांना कळणार आहे. या सेवेद्वारे बदलून टाकेल आणि तुझ्या आयुष्यात सुखाचे क्षण आणून देईल. देव तुम्हाला तुमची चूक सुधारण्याची बाळा संधी देत आहे. तुमच्या काही पुण्यामुळं ही संधी तुमच्यासमोर आलेली आहे. तुमच्यावर जे काही संकट येतात, जे काही वादळं येतात, त्यातून तुम्हाला मार्ग हा नक्की सापडत असतो, कारण तुमचं स्वतःवर विश्वास असतो आणि तुमच्या परमेश्वरावरती तुमचा विश्वास असतो आणि हीच ती भक्ती असते ज्यातून तुम्हाला सर्व काही तारता येतं. कधी कधी आयुष्यामध्ये दुःख, यातना खूप सहन करावे लागतात आणि त्यावेळी तुम्हाला इथंपर्यंत असं वाटत असतो, असं विचार येतं की परमेश्वर आहे की नाही. जिथे तुमची चूक नसते, इतरांची असेल, पण त्या दृष्टीने तुम्ही विचार करायला हवा की इतरांच्या चुकांचं खापर आपण स्वतःवरती न घेता आपण काय करत आहोत तिकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. बाळा बाळा या जगामध्ये अशक्य असं काही नाही आहे, अवघड असतं, शक्यही काहीच नसतं. त्यामुळं बाळा, केल्याशिवाय काहीही होत नसतं. फक्त हातावर हात ठेवून तुला कुणीही सहकार्य करणार नाही. त्यामुळे या गोष्टी तुम्ही जितक्या लवकर लक्षात घेतात तेवढ्या तुमच्यासाठी सोपं होणार आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर बाळा नेहमी लक्षात घ्या, तुमचे चांगले दिवस जवळ आले आहेत. कारण संघर्षाशिवाय चांगले दिवस कधीही येत नसतात आणि प्रयत्न केल्याशिवायही कोणतीही गोष्ट साध्य होत नसते.